केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मार्च महिन्यातील कडक ऊन असतानाही तसेच उच्चतम तापमानाची तमा न बाळगता चकलंबा येथील व्यापारी नजीर जब्बार सय्यद यांची मुलगी इरम नजीर सय्यद हिने पवित्र रमजान महिन्याचे उपवास ठेवून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. चौदा तास अन्नाचा कण व पाण्याचा घोट न पिता अखंडितपणे सकाळी पाच ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत सदरील मुलीने आपल्या वयातला पहिला उपवास ठेवला. तसेच मुलीचे आजी आजोबा, आई वडील, चुलता चुलती तसेच बहीण आरबिया, नर्गिस, माजेद, साजेद, मुदस्सीर, कासिम तसेच निर्भीड पत्रकार संघ गेवराई यांच्या वतीने या मुलीला शुभेच्छा देण्यात आल्या व समस्त सय्यद परिवारातर्फे या निष्पाप मुलीचे संस्कार उद्याची सशक्त पिढी घडवण्यास मदत करणार असल्याचं हिंदू मुस्लिम समाज बांधवांकडून प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत आहेत. आमचे प्रतिनिधी असलम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.